मूर्तीजापूर तालुक्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भव्य असं आरोग्य शिबिर संपन्न झालंय. मूर्तीजापूर तालुक्यातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आणि श्रीणेश जानरावजी धामणे मित्र परिवाराच्या सहकार्याने लाखपुरी सर्कलमध्ये एक भव्य आणि यशस्वी आरोग्य शिबिर दिनांक पाच ऑक्टोबर रोजी संपन्न झालंय. ग्रामीण भागातील नागरिकांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या शिबिराला शेतकरी, महिला मंडळ आणि युवकांसह असंख्य नागरिकांनी मोठ्या उत्साहाने लाभ घेतला आहे. नागरिकांचा या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसादही पाहायला मिळाला. ग्रामीण भागातील नागरिकांना तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत आरोग्य तपासणी आणि मार्गदर्शन मिळावे या उद्देशाने हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. लाखपुरी सर्कलमध्ये झालेल्या या शिबिरामुळे नागरिकांमध्ये श्रीनेश धामणे यांच्या प्रयत्नांचे आणि नागरिकांप्रती तालुका अध्यक्ष गजानन चौधरी असलेल्या त्यांच्या तळमळीचे सर्वत्र कौतुक होतो आहे. या शिबिरामध्ये विविध क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टरांनी आपली सेवा दिली आहे, ज्यामुळे नागरिकांना एकाच ठिकाणी अनेक आरोग्य सुविधाही उपलब्ध झाल्यात. उपस्थित डॉक्टरांची नावे पाहूया. Doctor Harish Patond, consulting and general surgeon, doctor Kalpana Bothade Gawande, स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर गौरव महाजन, औषधशास्त्रज्ञ, डॉक्टर पंकज कुमार पातलंबन्सी, अति अस्थिरोग तज्ज्ञ. याशिवाय घोटे पॅथॉलॉजी लॅबच्या सुविधाही तपासणीसाठी उपलब्ध होत्या. आणि या महत्त्वपूर्ण आरोग्य शिबिराला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीने शिबिराची शोभा वाढली. प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित गोपाल भाऊ दातकर, मंगेश काळे, चंद्रकांत तिवारी, सौ रेखा कराड, सौ शोभा तिडके, केदार खरे, बंडू पाटील लांडे, गजानन चौधरी, अरविंद तायडे, संतोष म्हसाये, सुमित्रा बावणे, रामदास तिडके, ज्योती लोखंडे, मालिनी धामणे हे सर्व शिबिर यशस्वी करण्यासाठी कार्यकर्त्यांनी भव्य अशी मेहनतही केली आहे. आणि हे भव्य आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आणि श्रीनेश धामणे मित्र परिवाराचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी अथक असे परिश्रमही घेतले आहे. या शिबिराच्या नियोजनापासून ते नागरिकांना मदत करण्यापर्यंत त्यांची भूमिका ही महत्त्वाची ठरली. यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेणारे कार्यकर्ते आहेत शुभम लोखंडे, सौरभ धामणे, विनोद पखाले, गौरव भागवत, अभय धामणे, शेखर कावरे हे सर्व कार्यकर्ते यशस्वी करण्याकरता यांनी अथक असे परिश्रम घेतलेले आहे. संतोष टापरे, आयुष तिडके, अभि पोळकट, अमोल तांबडे, प्रफुल गावंडे आपण हे यशस्वी करण्यासाठी ह्या सर्व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले आहे. प्रज्वल गावंडे, ओम खंडारे, निलेश अडतकर या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे लाखपुरी सर्कलमध्ये हे आरोग्य शिबिर अतिशय व्यवस्थित आणि मोठ्या संख्येने नागरिकांसाठी फायदेशीर ठरते आहे. या आरोग्य शिबिरामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना त्यांच्या घराच्या जवळच चांगल्या आरोग्य सुविधा मिळाल्याने शिवसेनेच्या उबाठा पक्षाच्या समाजोपयोगी कार्याचं मोठं उदाहरण मूर्तीजापूर तालुक्यात पाहायला मिळाले.
धामणे यांनी जो कॅम्प घेतला, ह्या कॅम्पमध्ये कमीत कमी शंभर ते दीडशे पेशंट आज इथं आलेले होते आणि त्यांनी या कॅम्पचा एक उपयोग करून घेतला आणि त्यांचे पुढचे जे आरोग्याचे तपासणी राहील त्यामध्ये पन्नास टक्के सूट ते राहणार आहे. आणि आजूबाजूचे जे लाखपूरच्या आजूबाजूच्या गावातल्या का बाजूचे लोक त्या कॅम्पसाठी उपस्थित होते आणि श्रीनिवासनं अत्यंत चांगला कॅम्प घेतला, त्याबद्दल मी त्याचे खूप खूप आभार मानतो. आणि लोखंडेताई त्यांच्यासोबत होत्या आणि तिडके भाऊ हे सगळं मिळून यांनी या जो कॅम्प घेतला त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि गरिबांची सेवा अशी त्यांच्या हातून होत राहो एवढी जनता विनंती.